आज आपण अतिशय सोपे, सुंदर आणि छोटे मराठी उखाणे पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. अबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, अबोलीच्या फुलाचा गंध काही कळेना, रावांचे नाव घ्यायला शब्द काही पुरेना. चांदीची फटफटी तिला सोन्याचं सीट, चांदीची फटफटी तिला सोन्याचं सीट, नवरा म्हणे बायकोला जाऊ आपण डबल सीट. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली मी आजपासून. काही शब्द येतात ओठातून, काही शब्द येतात गळ्यातून, रावांचे नाव येतं मात्र माझ्या हृदयातून. गावाला जाताना लागलं मोठं शेत, गावाला जाताना लागलं मोठं शेत, राव आहेत माझे लाखात एक. आंबा गोड ऊस गोड, त्याहीपेक्षा अमृत गोड, रावांचे नाव आहे अमृतापेक्षाही गोड. हिरव्या हिरव्या साडीला काठ आहे जरकारी, हिरव्या हिरव्या साडीला काठ आहे जरकारी, रावांचे नाव घेते शालू नेसून भारी. गुलाब असतो काटेरी, गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी, गुलाब असतो काटेरी, मोगरा असतो सुगंधी, रावांच्या जीवनात मी आहे आनंदी. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, रावांचे नाव घेऊन राखते सर्वांचा मान. काट्यात काटा गुलाबाचा काटा, काट्यात काटा गुलाबाचा काटा, रावांचे नाव घेते गुलाबजाम खाता खाता. दह्याचे करतात श्रीखंड, दुधाचा करतात खवा, दह्याचे करतात श्रीखंड, दुधाचा करतात खवा, रावांचे नाव घेते नीट लक्षात ठेवा. असेच नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.